ओम नमः शिवाय. तर आज आपण इथे रुद्रपाठ आणि चौथा सोमवार त्याची पूर्ण पूजा आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आज आहे श्रावणातला चौथा सोमवार आणि आपण संपूर्ण पूजा इथे केलेली आहे. प्रथम आपण दारामध्ये रांगोळी काढलेली आहे, शिवाची पिंड काढलेली आहे. तर तुम्हाला ही शिवाची पिंड आवडली का तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा कशी पिंड आली. अगदी रेखीव अशी मी काढलेली आहे. तर तुम्हाला ती कशी वाटली ते पण कमेंट्समध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, आपण कशा पद्धतीने रुद्रपाठ केलेला आहे आणि कशी मंदिरात जाऊन आपण पूजा केलेली आहे. आज आहे शिवामूठ जवस. तर इथे आपण शिवाच्या मंदिरात आलेलो आहे आणि आपण आता रुद्रपाठ, त्यानंतर 108 बेलाचे पत्र, 108 नामावली म्हणत आपण ते 108 बेलपत्र आपण घालणार आहोत. तर हे आहे रामेश्वर मंदिर, मंचरमधली, पुणे येथील मंचरमधले हे मंदिर आहे. तर इथे आपण आलेलो, त्यानंतर आपण घंटा वाजवली आणि आता आपण आतमध्ये शंकराच्या इथे आपण जात आहोत. तर इथे खूप छान प्रकारे असं मंदिर सजवलेलं होतं आणि खूप छान असं सजावट केलेली आहे. त्यानंतर 5 नंतर इथे अभिषेक केला जातो. तर आपण इथे आता रुद्रपाठाला चालू केले अभिषेकला. तर प्रथम पाण्याने स्नान घालायचं आहे, त्यानंतर पंचामृताने स्नान घातलेलं आहे. त्यानंतर छान असं चोळून घ्यायचं आहे पिंडीला आणि त्यानंतर पाण्याचं स्नान घालून घ्यायचं आहे. तर आपण पाण्याचं स्नान घालून घेतल्यानंतर स्वच्छ आपण पिंड करून घ्यायचे आहे. त्यानंतर अत्तर वगैरे लावून घ्यायचं आहे. तर सर्व बाजूनी अत्तर लावून घेतलेलं आहे. त्यानंतर चंदनाचा टिळा लावून घ्यायचा आहे. तर इथे आपण चंदन लावलेलं आहे. त्यानंतर भस्म, आवडतं भस्म शंकराचं ते लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे वस्त्र घातलेलं आहे, म्हणजेच कापसाचं वस्त्र केले ते घातलेलं आहे. त्यानंतर आपण अक्षदा वाहिलेत आणि बेलपत्र घातलेत आणि बेलफळ पण घातलेलं आहे. बेलफळ पण आपण इथे अर्पण केलेलं आहे. अक्षदा वाहिलेले आहेत, फुलं वाहिलेले आहेत. त्यानंतर केळीचा नैवेद्य ठेवलेला आहे, खडीसाखर ठेवलेली आहे. आणि आता शिवामूठ जवस आहे. तर शिवामूठ जवस वाहताना आपण शिवाला पहिल्यांदा अंगठ्याने हे व्हायचे आहे, त्यानंतर तर्जनीने, त्यानंतर मूठ व्हायची आहे पूर्ण शिवाला जवसची. त्यानंतर आपण इथे अगरबत्ती, धूप आणि इथे तुपाचा दिवा लावून आपण इथे आरती करून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपली इथे आरती पूर्ण झालेली आहे, शंकराची आरती. त्यानंतर आपण 108 शंकराचा जप केलेला आहे. त्यानंतर महामृत्युंजय मंत्राचा जप 108 वेळा केलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपली इथे संपूर्ण पूजा झालेले आहे. आणि त्यानंतर 5 नंतर इथे बंद राहतं आणि त्यानंतर मग अभिषेक सर्वजण करून घेतात, इथे त्या सजावट करतात. तर अशा पद्धतीने आपण इथे चौथ्या सोमवारची छान अशी पूजा संपूर्ण केलेली आहे. तर नक्कीच सांगा तुम्हाला ही पूजा कशी वाटली. ओम नमः शिवाय. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युमुक्षमामृतात्. ओम नमः शिवाय. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युमुक्षमामृतात्. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहता नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. Thank you so much. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. Thank you so much.